घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे.
जे केल्याच्या नंतर आपल्यालाही आपल्याही जीवनामध्ये देव शब्दाचा अर्थ, ब्रह्म शब्दाचा अर्थ एका वाक्यात सांगतो. जे काहीच नाही, पहिले कोठेची नव्हते
काही.
त्या प्रसंगात जायचं नाही. संत काय, जे वरती पाहिल्याच्या नंतर जे वरती जे दिसतं ना ते परब्रह्म. जसं आकाशाला आकाशासारखंच आकाश, त्याला उपमा नाही, गगनम गगनाकारम. ईश्वर वरती पाहिल्याच्या नंतर जे दिसतं ना तो ईश्वर. निर्गुण जी शक्ती आहे, पण तीच शक्ती कुठल्या तरी रूपाने अवतीर्ण होते. महाराज म्हणाले ब्रह्म शब्दाचा अर्थ ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धरया
आले. दीन
उधर
दीन जना उतरयाले, दीन जना उतरया.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले,
ब्रह्मरूपी संत जगी अवतरले,
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले,
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले,
उतरयाले दीन जन उतरयाले,
दीन जना उतरयाले, दीन जना उतरयाले.
ब्रह्ममूर्ती ब्रह्म या रूपाने उद्धरया आले दीनजना. देव नाही देवापाशी मोक्षाचे गाठ, देव काहीच करू शकत नाही. शब्दशः अर्थ केलं तर दिवा दिव्यती म्हणजे प्रकाशने, ज्ञान शब्दाचा अर्थ पुन्हा आणखीन देव होतो. ज्ञानेन मोक्ष. ज्याच्या त्याच्या शास्त्रामध्ये, ज्या त्या ग्रंथामध्ये प्रधान किंबहुना मुख्य विषय काय त्याप्रमाणे त्याचं वर्णन.
गणेशाचं स्मरण आहे, वर्णन आहे, ब्रह्माचं आहे, विष्णूचं आहे, श्री शंकराचं आहे. अनेक देव आणि देवतींची वर्णन करत असताना तिथे शक्ती ही त्या निर्गुण निराकार परब्रह्माची शक्ती त्या ठिकाणी. तेव्हा ब्रह्म आणि परब्रह्म आणि संत काय, संत या रूपाने समाजाची संस्काराची जडणघडण करत असताना हे महापुरुष, श्री संत महापुरुष, आणि मग त्यांचं वर्णन करणं हे आपली तिथपर्यंत जरी योग्यता नसली तरी प्रमाण सांगून गेलो की पुण्यवंत व्हावे, त्यांच्यासाठी नाही आपल्यासाठी. श्री संतांचं स्मरण जे आहे ते आपल्यासाठी आहे. म्हणून अनेक ठिकाणी महाराष्ट्रात आणि बाहेरही पौषवद्य अष्टमीच्या नंतर महाराष्ट्रभर आजही पुण्यतिथी चालू आहेत. हजारो ठिकाणी हे उत्सव चालू आहेत. हा वर्ग, हा समाज जिथपर्यंत गेला तिथपर्यंत आपणा सारिखे करीती तात्काळ गुरुनाम गुरु जोग महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत हा उत्सव असा चालू आहे. आणखीन हे पंधरा दिवस उत्सव कार्यक्रम अनेक ठिकाणी, हजारो ठिकाणी हे उत्सव होत असताना सर्व समाजाला याच रूपाने आजही ते संस्कार देतात. कोणी कशात, कोणी कशात, कोण कशात कोणत्या <clears throat> रूपाने पैसा खर्च करतो त्यापेक्षा.